त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. संध्याकाळचे 9 वाजले होते. नेहमीप्रमाणे मी कामावरून घरी आले. खूपच कंटाळा आला होता. घरी तशी मी एकटीच राहणार आहे. मी लवकरच स्वयंपाक करून कामावरती गेले होते. आज यायला उशीर झाल्यामुळे जेवणसुद्धा केलं नाही. न जेवता मी तसेच झोपून गेले. सकाळी कोंबडे ओरडू लागले. शेजापाजाऱ्यांचे गुरंढोरं ओरडत होती. सगळ्यांचं शेणघाण करणं चालू होतं. मी मात्र दरवाजाची आतून कडी उघडली आणि बाहेर आले होते. बाहेरच्या असलेल्या चुलीवर सरपण होतं. चूल पेटवली आणि त्याच्यावर पातेलं ठेवलं आणि गरम आंघोळीला पाणी करून घेतलं. गरम पाणी होत होतं तोपर्यंत घरातलं झाडून काढून टाकलं. अंगणातील पण स्वच्छता केली. आता मात्र सकाळी स्वयंपाकच करायचं नाही असंच ठरवलं. रात्रीचं जेवण शिळं तसंच होतं. नंतर दिवसभर काय खाणार मी ह्याच्याच विचारात होते, पण काहीतरी खायला येईल. हे जेवण आणि अन्न नाश तरी करायचं नाही असं मी ठरवलं. भाजी चांगलीच होती, चपात्या पण चांगल्या आणि मऊ होत्या. लगेच मी आंघोळ करून घेतली. आंघोळ केल्यानंतर साडी बदलली आणि स्वतःपुरता चहा करून घेतला. चहा झाल्यावर मात्र मी निवांत तशी बसले. थोडंसं दोन घास खाल्लं आणि मी पुन्हा कामावरती चालले. माझी परिस्थिती खूपच गरीब होती. स्वतःपुरतंच खायचं आणि राहायचं असंच होतं. तसं माझं लग्न झालं होतं, पण लग्न जास्त काळ नाही टिकलं. लग्नाला बरेच वर्ष होऊन गेले. 4-5 वर्ष झालं तरी मूलबाळ नव्हतं. म्हणून माझा नवरा आणि सासरचे लोक नेहमीच मला वाईट साईट बोलायचे. नवरा हात पण उचलायचा आणि कधी कधी मारहाण पण होत असायची. कंटाळून मी नवऱ्याचं घर सोडलं आणि इथे राहिले. पण मी माझ्या माहेरी राहिले. भाऊ भाऊजई सुरुवातीला गोड बोलले, नंतर माझं आणि त्यांचं अजिबात पटायचं नाही. भावाची पण परिस्थिती गरीब होती. मी एकटी तर किती दिवस राहणार? त्याच्यात मी तरुण. घरच्यांचं मला दुसरं लग्न कर म्हणायचे, पण मी लग्न केलं नाही. आई वडील वारल्यानंतर भाऊच होता, मात्र त्याने पण पाठ फिरवली आणि मग मी गावातच राहू लागले. एका पत्र्याच्या शेडमध्ये मी अगदी मोजकीच माझी भांडी होती, तिथेच राहू लागले. गावामध्ये काम करायचे. रोज माझं गावामध्ये येणं जाणं असायचं.
गावातील असलेले संतोष पाटील यांच्या शेतामध्ये मी रोज कामाला जायचे. घरातलं आणि शेतातलं काम करायचे. पण घरी ते खूप श्रीमंत होते. संतोषराव नेहमीच मी त्यांना आवजाव बोलत असायचे. आमच्यात वयाचं जरासुद्धा अंतर नव्हतं. पण ते चांगल्या मोठ्या आणि श्रीमंत घराण्याचे. पैशांची काहीसुद्धा कमतरता नव्हती. कमी होती त्यांच्या आयुष्यात एका बायकोचीच. एवढे दिवस होऊन पण त्यांचं मात्र लग्न झालं नव्हतं, कारण की लग्नाला मुलगीच भेटत नव्हती. दिसायला थोडेसे ते सावळे होते आणि अंगाने धनदाकड धिप्पड, हां थोडंसं वजनाने होतेच. त्याचमुळे मुली भेटत नव्हती की काय, मुलीसाठी पाहिजे तेवढा पैसा खर्च करायला पण ते तयार होते. पण शेवटी नशिबाचा खेळ असतो. मी रोज त्यांच्या घरी जायचे. त्यांची आई खूप थकलेली होती आणि वडील पण शेतातल्या वगैरे पाहायचं. जास्त करून घरी मात्र ते संतोषराव असायचे. मी रोज कामाला गुंतले की आमच्यात बोलणं चालणं नेहमीच होत असायचं. त्यांची आई मात्र सकाळी देवपूजेत गुंतली होती. ते लवकरच उठले होते. 9 वाजल्यामुळे मी पण कामात लागले होते. भांडी किचनमध्ये ठेवून सगळं घर स्वच्छ करून घेतलं. नंतर कपडे पण भिजू घातले आणि किचनकडे मी गेले. भांडी घासून घेतलं आणि नाश्त्याला काही बनवू म्हणून मी त्यांच्याकडे गेले. पूजा करत असताना मालकीनबाईला बोललेलं अजिबात आवडायचं नाही, म्हणून मी बारकं साहेब संतोषरावांकडे गेले. त्यावेळेस त्यांना म्हटलं की आज कसला नाश्ता बनवू? ते म्हटले की नको, आज चहाच बनव, कारण की आता उशीर पण झाला आहे आज आणि मला बाहेर पण जायचं आहे. मी म्हटलं की अहो बाहेर जायचं आहे मग काय उपाशीच जाणार का, काहीतरी खाऊन जावा ना. ते नकोच म्हणत होते. मी मात्र विनंती केली आणि त्यांना पोहे आणून दिले बनवून. त्यावेळेस त्यांनी चहा पोहे घेतले, जायला लागले. मी म्हटलं की असं कुठे चाललाय, चांगली जरा कपडे घाला. ते म्हटले ह्या कपड्यांना काय होतं? मी म्हटलं नाही, जरा व्यवस्थित, कारण की बाहेर तुम्ही चाललात. ते म्हटले बाहेर थोडंसं कामानिमित्त चाललो. मी म्हटलं ते टी शर्ट आणि नाईट पॅन्ट काढा आणि चांगले कपडे घाला. त्यांनी माझं ऐकलं आणि दुसरे कपडे घातले. जाताना मी त्यांना पाहिलं तर खूपच नटून गेले होते. नेहमी घरातून बाहेर जायचं म्हटलं की साध्या कपड्यांवरच ते जात असायचे. जेवणाची त्यांची वेळ झाली की मालकीनबाई मला सांगायच्या, अगं संतू कुठे आहे बघ, त्याला फोन कर. मी त्यांच्या मोबाईलवरून फोन करायचे आणि जेवणाची वेळ झाली घरी या म्हणायचे. आमचं आता बोलणं चालणं नेहमीच होत असायचं. गेल्या वर्षभरापासून मी त्यांच्याकडे कामाला होते.
पण त्यावेळेस मला चांगलंच आठवतं, सास म्हणजे मालकीनबाई त्या आपल्या लेकीकडे गेल्या होत्या. आता सगळी जाताना जबाबदारी माझ्यावर दिली होती आणि वेळेवर जेवणाचं ते सगळं पाहत जा संतूचं. आधीच त्याला सकाळचं वेळेवर जेवण लागतं, संध्याकाळ पण पोटभर जेवण कर. मी म्हटलं हो. मालक एकटेच होते. मालकीन आणि मोठे मालक मात्र लेकीकडे गेले होते. 4-5 दिवस तिकडेच राहणार असं म्हटले होते. काहीतरी घरगुती कार्यक्रम होता. मात्र बारके साहेब संतोषराव एकटेच होते. रोज घरी जाताना पण मी त्यांना वेळेवर जेवण देत असायचे. आम्ही एक दिवशी बोलता बोलता मी त्यांना म्हटलं, काय हो, लग्न कधी करणार आहे? असं म्हणता त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच गेला. ते म्हटले, करीन की, अशी कोणी भेटली एखादी तरी. मी म्हटलं, कसली नक्की पाहिजे तुम्हाला? त्या दिवशी सकाळचे 10 वाजले होते. ते म्हटले की तसे काही नाही, आता मला कशी भेटणार आहे? लग्नाचं वय मात्र होऊन चाललं. लग्नाला पाहिजे अशी मुलगी मात्र भेटेल की नाही माहीत नाही, पण माझं लग्नच होईल की नाही हेच मोठी खूप शंका आहे. मी म्हटलं, अहो होईल की, त्याच्यात काय एवढं काळजी करण्यासारखं. ते म्हटले, अगं बघ ना, आता तिसी बत्तीशी ओलांडली, घरचे मुलगी पाहून थकलेत, पण मला कोणी मुलगी पसंत करेल असं वाटत नाही. घरी सगळं असून काही उपयोग नाही. मी म्हटलं, का हो, काय वाईट आहे तुमच्यात? अहो एखादी सहज कोणी पण तुमच्या प्रेमात पडेल, तुमचा स्वभाव एवढा चांगला आहे. ते म्हटले, हो तुला माहीत आहे, पण समोरच्याला दुसऱ्यांना समजाय पाहिजे ना गं. मी म्हटलं, हो ते तर आहेच, पण नका काळजी करू, होईल लवकर. मी रोज त्यांना पाहायचे. लग्नाच्या विचाराने खूप खचून चालले होते. त्यामुळे मला पण थोडंसं वाईट वाटायचं. मी पण त्यांना मन मोकळेपणाने अगदी मैत्रिणीसारखं बोलत असायचे. त्यांनी जे बोलाल ते मी सांगत असायचे. बोलता बोलता आम्ही चांगले जवळ आलो होतो. मालक मालकीण पण घरी नसायच्या आणि हे एकटे घरी, म्हणून ते मला म्हणायचे की तू असंही घरी जाऊन आरामच करतेस, तर इथेच थांबत जा, तेवढीच मला सोबत पण लागेल आणि तुला पण करमेल. मी म्हटलं हो. आम्ही बोलत असायचो. आजकाल ते मला चांगलेच बोलू लागले होते. मी किचनमध्ये स्वयंपाकाला जरी गेले तरी बाजूला येऊन ते उभे राहायचे. आज कशाची भाजी बनवणार आणि तुझ्या हातचं जेवण खूपच चवदार असतं, असं ते नेहमीच मला म्हणायचे. माझी जर कोणी अशी स्तुती केली मला खूप बरं वाटायचं. त्यांचे कपड्यापासून ते त्यांच्या जेवणापर्यंत, त्यांची रूम स्वच्छ करण्यापर्यंत सगळं काम माझंच होतं.
घरी जाऊस तोपर्यंत ते माझी काळजी घ्यायचे. घरी आल्यानंतर पोहोचली का म्हणून नेहमीच मला आता फोन येत असायचा. कधी कधी माझ्या घरापर्यंत स्वतःच्या गाडीवर ते घालवत यायचे. मालकीनबाई असल्यावर मला काही घरी नेता येत नसायचं. पण गेले 2 ते 3 दिवस झालं मी घरी येताना ते मला म्हणायचे की इथूनच जेवण करून जा, मला एकट्याला जेवण जात नाही, आपण सोबतच जेवू. मी म्हटलं हो. हळूहळू त्यांचं सगळंच बोलणं चालणं बदललेलं. एवढे श्रीमंत व्यक्ती पण जरासुद्धा गर्व नव्हता. एक दिवशी मात्र मी कपडे धुत होते. त्यावेळेस त्यांचे कपडे धुत असताना मी माझ्याच नादात होते, गाणं गुणगुणत होते. नळ चालू होता. नळाचं पाणी असल्यामुळे नळाच्या पाण्याचाच मला आवाज येत होता. त्यांनी मला हाक मारली हे मला माहिती नव्हतं. त्यांची मी पॅन्ट घेतली आणि धुत होते. त्यावेळेस ते अचानक माझ्या जवळ आले धावतच आणि म्हटले, अगं पॅन्ट दे. मी म्हटलं का? काही नाही, इकडे दे, असं ते मला म्हटले आणि पॅन्टीच्या खिशातून काहीतरी काढलं आणि स्वतःच्या खिशात ठेवलं. मी विचार केला की पैसे असेल, पण पैसे असल्यावर त्यांना माहीत आहे मी व्यवस्थित त्यांना हाक मारून देते. पण आज एवढं काय होतं की त्यांनी एवढी घाई केली. मी मात्र लक्ष दिलं नाही. संध्याकाळी ते कुठेतरी बाहेर गेले होते. त्यांचा मोबाईल मात्र घरीच विसरला होता. मी त्यांच्या घरी होते. मोबाईल वाजू लागला म्हणून पाहिला तर नवीनच नंबर होता. फोन उचलाय नको म्हणून मी लक्ष दिलं नाही. पण मोबाईल कट झाला आणि पाहून मी धक्काच मला बसला, कारण की त्यांच्या मोबाईलवर माझाच फोटो मला दिसला आणि मी पाहू लागले. त्यांनी माझा फोटो ठेवला होता मोबाईलमध्ये. मी आश्चर्यचकित झाले. संध्याकाळी आल्यानंतर विचारावं असं म्हणून मी वाट पाहत थांबले. थोड्याशा वेळाने आले आणि म्हटले की अगं माझा मोबाईल इथे विसरला आहे का? मी म्हटलं हो, घरीच विसरला. त्यावेळेस ते म्हटले की मी तर विचार करत होतो कुठेतरी हरवला असेल. मी म्हटलं की जेवा ना, जेवणाची वेळ झाली. ते म्हटले हो, वाढ जेवाय, जेवण गरम कर. मी जेवण गरम केलं आणि त्यांच्याजवळ गेले. त्यावेळेस म्हटलं काय हो, तुमच्या मोबाईलमध्ये माझा फोटो कसा काय? असं म्हणता त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. ते म्हटले कोण म्हटलं तुला? नसेल. अहो मी पाहिलं आहे. मी म्हटलं आणि त्या दिवशी पण तुम्ही माझ्या हातातून पॅन्ट काहीच काढून घेतली, काय होतं त्याच्यात? ते म्हटले काही नाही. मी म्हटलं सांगाल की मी आल्यावर मालकिनीला सांगू? ते म्हटले नको नको, सांगतो. गेल्या काही दिवसांपासून तू माझ्याशी बोलते, एवढं माझी काळजी घेते, जणू काही मला तुझ्यावर प्रेमच झालं, मला तू खूपच आवडू लागलीस. मी म्हटलं हे काय म्हणताय? ते म्हटले हो खरंच आहे.
मला खूप इच्छा होते तुला पाहिल्यानंतर असं वाटतं तुला खूप प्रेम करावं, जणू काही तुला बायकोसारखंच मी साथ द्यावी. हे ऐकून मी चकित झाले आणि म्हटलं, तुम्ही काय बोलताय हे समजतं का? असं म्हटल्यानंतर ते म्हटले, हो, ह्याच्यात जर काही चूक असेल तर तू माझ्याशी बोलणंसुद्धा बंद करू शकते. मी म्हटलं, नाही हो, पण मला हे वेगळंच वाटतंय. घरच्यांना तुमच्या समजल्यावर काय होईल? ते म्हटले, त्यांचा मी विचार नाही करत आणि त्यांना पण माहीत आहे. आता माझं लग्न होईल की नाही माहीत नाही, पण मला मात्र तू खूपच आवडू लागली आहेस. असं म्हणून ते माझ्या जवळच आले. मी म्हटलं, हे काय करताय? जवळ आले आणि मी काय म्हणायच्या आधीच ते मला म्हटले की हे बघ. त्यांनी खिशातून कागद काढला आणि आतमध्ये पाहिलं तर त्याच्यामध्ये माझा फोटो होता. मी रोज आल्यापासून काय करते, मी कोणत्या रंगाची साडी घालते, मला काय आवडतं हे सगळं त्यांनी लिहून ठेवलं होतं. ते म्हटले की मी पण तुझ्या खूप वेडापिसा झालो. तुझ्या प्रत्येक असलेल्या हालचालीवर मी लक्ष ठेवतो आणि मला मनापासून वाटतं की तू पण माझ्यावर प्रेम करावं. तशी माझी जबरदस्ती नाही. मी म्हटलं की मला पण तुम्ही खूप आवडता. माझी पण तुम्ही किती काळजी घेता आणि किती जीव लावता मला. आता आमची मनं चांगलीच जमली होती. आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालो होतो. निर्मळ मन म्हणता ते तसंच. बोलता बोलता किती वेळ झाला ते माझे मला समजलं नाही. बाहेर मात्र काळोख चांगलाच दाटला होता. आम्ही घरी होतो. माझी घरी जाण्याची वेळ झाली तरी पण मला भान उरलं नव्हतं. त्यांनी मला जवळच घेतलं. मी माझे डोळे बंद केले आणि आतमधल्या खोलीत ते मला अलगद उचलून घेऊन गेले. आता मला माहिती होतं की काय होणार. त्या रात्री मात्र बाहेर काळोख असताना माझ्या आयुष्यात त्यांचा उजेड पडला. रात्रभर त्यांनी मला खूप प्रेम दिलं आणि खूप सुख दिलं. तिथून पुढे सगळ्या रात्री अशाच प्रेमात गेल्या. मालक मालकीण 7-8 दिवसानंतर येणार होते. मात्र तोपर्यंत मला जोडीदार भेटला होता. एक क्षणही माझ्यापासून वेगळी होऊ नको असं ते मला म्हणू लागले. या गोष्टीला नंतर बरेच दिवस झाले. घरच्यांच्या पण कानावर पडलं हे. सुरुवातीला त्यांनी मला ओरडले, पण नंतर समजलं की संतोषरावांच्या मनात मीच आहे. कामवालीबरोबर लग्न म्हटल्यावर गावामध्ये बदनामी होईल असं त्यांना वाटत होतं. मला पण वाटलं की ते मला का स्वीकारतील. नंतर पुढे जाऊन त्यांनी सगळ्यांच्या विरोधात माझ्याशी लग्न केलं.
आज ह्या गोष्टीला वर्ष झालं मी त्यांच्याकडे नांदाय आहे. रात्री मला खूप प्रेम करतात. एवढ्या श्रीमंत घराण्याची मी सून झाले, मात्र नवऱ्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करणं आणि त्याला पाहिजे ते देणं हे माझं कर्तव्य आहे. वेड्यासारखं मला ते सुख देतात आणि मला रात्रभर प्रेम करतात. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.